व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नागपंचमी, सगळ्या मुली माहेरी येतात आणि मी आले आता सासरी. कालचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल इथून आकाकडे जायचं आहे, जमलं तर माहेरी पण जायचं आहे, पण काय माहिती काय काय शक्य होतं ते, कारण वेळ खूप कमी असतो. तर गावाकडे आले की गावाकडची ही इरकल साडी, बोरमा हे घालते. आता देवाला चालले, चला, कारण स्टँड नाही आणलं आहे आणि हातातच कॅमेरा आहे अचानक आल्यामुळे. तर तयारी चालू आहे. नागपंचमीला पुरण घालतात, कानोल्या करतात. तुमच्याकडे कसं करतात? आणि बांगड्या ते भरतात. मला अजून बांगड्या भरायच्या, आधी दे देवाला जाऊन येते. बाकी सगळी खाली तयारी चालू आहे. वर टेरेसवर कॉल करायला आले होते, कारण बिलकुल रेंज नसतं इथं, बिलकुल म्हणजे बिलकुल रेंज नसतं, पण शांत बरं वाटतं बिना ह्याचं. आवाचं काम चालू आहे तिकडं, काय काय चालू आहे. आणि देवाला जायला ते आणि उदबत्ती दिलेत, असं घ्यायचं आहे, साखर नैवेद्य नंतर हे करणार आहे. देवाची पूजा झाली, फुलं आणायचे आहेत, फक्त बेल मिळाले तर बेल तेवढं वाहिले. आणि अशी इकडं देवघर हे असं असतं, म्हणजे एकाच ज्या देवघर असतं, म्हणजे खोली आहे ही, तर त्याच्यामध्ये कोपऱ्यामध्ये असं हे बांधकाम केलेलं असतं, एवढं उंच म्हणजे आपल्या कमरेपर्यंत, ते अडीच फूट ते असतं. आणि त्याच्यावरती अशी लादी, मग इथे तुम्हाला जसं सजवायचं आहे तुम्ही सजवू शकता. आणि हे ह्या साईडला जे आहेत तांब्या दिसतात ते कलश आहे. बाकी सगळी देवाची अशी पूजा केलेली आहे. तर चालेल, मी आधी देवाला जाऊन येते. मी मंदिराला आले, इथं मारुतीचं मंदिर आहे, पावन मारुती. आता पूजा झाली की चावी घालतात इकडे जे कोण आत. आणि ते दिवा आहे, अखंड दिवा आहे. आणि हे भस्म आहे, विभूती बोलतात आणि भस्म पण बोलतात. भस्म लावून घेते. हे असं आजूबाजूचं आवार आहे आणि इकडे पाण्याची टाकी आहे, इथून पाणी भरतात. तिकडं तुम्हाला हे दिसत असेल सायकल आणि घागरी हे समोर. समोर बेलाचं झाड आहे. अक्का आलेत बेल घ्यायला. ह्या चुलत ननंदबाई आहे, तर इथून बेल घेऊन जातात जा ह्याच्याच बाजूला. ही पुढे जिल्हा परिषद शाळा आहे. सरांचे शिक्षण चौथीपर्यंत इथं झालं. आत्ताही इथं चौथीपर्यंतच आहे की सातवीपर्यंत आहे, मला वाटतं चौथीच आहे, पुढे नाही सातवी झाले. आणि इथून मग करजगीला जातात शिकायला. तर हे असं सगळं आहे. कचऱ्याचा करा योग्य वर्गीकरण होईल, स्वच्छ वातावरण. ग्रामपंचायत कलिपरगी. सुका कचरा, ओला कचरा. आणि टाकी येते, तिथून प्यायचं पाणी घेऊन जातात. नळाला येतं, कधी कधी नाही आलं की इथून असे भरतायत, तिथं तुम्हाला दिसत असेल, आणि पाणी घेऊन जातात तांब्याने. एक मिनिट मी दाखवते जवळून. हे असं गावचं वातावरण आहे. असं सायकलीला घागरी घेऊन भरवायचं, तिथं ती टाकी आहे. पंचमी आहे तरी इकडं मातीचा असा नागोबा बनवून हे केलं. आज दिवसभर येऊन इथंच दूध व्हायचं, लाह्या व्हायचं, धागा हे करायचे, ही अशी पद्धत आहे म्हणजे क मंदिरात. तर इथं हे मारुतीचं मंदिर आहे, तिथंच हे केलं आहे. तर असं इथं हे आता सगळ्या ज्या मुली आलेत माहेरवासाला, सून सुना आहेत, नाती सगळ्या येऊन इथं घरच्या कोणीही एखादी स्त्री येते आणि नागोबाला दूध वाहते, लाह्या वाहते आणि धागा व्हायचा, तो धागा परत गळ्यात बांधून घ्यायचा असतं. हे मीही घरी अशी करते, पण ह्यावेळेस माझी पंचमी इकडं आहे आणि झोका खेळतात. आता बघूया झोका खेळायला मिळते की नाही. सासूबाई खूप छान झोका खेळतात. हे मोठ्या मामाच्या नावाने हे केलेलं आहे, म्हणजे समर्पण केलेलं आहे. हे मंदिरात गेलो तर दर्शन झाल्यानंतर थोडा वेळ शांत बसायचं असतं. तर मी आता इथं बसले, थोड्या वेळ जप करणार आहे, मग घरी जाणार. ते वारं असतात, सोमवार महादेवला, मंगळवार देवीला, असं गुरुवारी बामणे साहेबला, शुक्रवारी देवीला, शनिवारी मारुतीला, हे सगळे नियम असतात गावाकडे. त्यामुळे रेग्युलर मंदिरात जाणं होतं आणि पंधरा वीस मिनिट तरी शांत बसतात. त्यामुळे बोलतात तुमचं माइंड फ्रेश असतं आणि कुठंतरी तुम्ही जप करता तर एक आपण मेडिटेशन बोलतो ना, तो हा प्रकार आहे. ही परंपरा आपल्यात आधीपासून आहे, जी आपण फॉलो करणं विसरलो आहेत असं मला तरी वाटतं. हे जे समोर दिसतंय ते छोटंसं मंदिर आहे, लक्ष्मीचं मंदिर आहे. हे काकाच्या हातचं बांधलेलं मंदिर आहे, म्हणजे सासऱ्यांनी हे घर बांधताना हे मंदिरसुद्धा बांधून घेतलं. एकदम घराच्या समोर आहे हे मंदिर. एवढा छोटा दरवाजा आहे ह्याला.
जाऊ शकतो आपण. आणि हे नैवेद्य बघा, हे कानोले केलेलं आहे. बाडरी आज देवीला हळद कुंकू वाहिलं आणि दिवा लावला आणि पाया पडून मी निघाले. दरवेळेस गेल्यानंतर जितके कुलदैवत आहे आणि ग्रामदैवत आहे त्यांचं मी दर्शन घेते. इथे येईपर्यंत सासूबाई पुरण वाटत होत्या. गावाकडे अजूनसुद्धा असं उखळ असतं आणि त्याच्यात ते जे आहे ते पण दगडाचंच असते, त्याच्याने ते पुरण वाटतात आणि खूप छान पुरण होतं आहे, त्याला खूप छान चव येते. कितीही मशीन चाळणी हे आणलं तर सासूबाई बोलतात त्याला चव येत नाही, तर त्या वाटतात. मीही याच्यामध्ये इडलीचं पीठ ते वाटते. आता त्या पुरण वाटून घेतात, बाकी तयारी करतो. बरेच जण शिदा मागायला येतात.
ಆಳ್ ಯಾರು ಭೀ ಹುರಿದಿಲ್ರಿ ಮಾಮ.
ಯಾರು
ಹಾಂ,
ಆಯ್ತು, ಅವ್ರು ಗೌರಿ ಹುರಿತಾರ.
ಈ ಮಂದಿ ಹುರ್ಲಿಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ ಅವರಿಗೆ, ಮತ್ತೆ ಮಾಲ
ಖರೆ ಆಳು ಹುರಿತಾರಲ್ಲ, ಖರೆ ಆಳು ಹುರಿತಾರಲ್ಲ.
ಪೂಜೆ ನೇಮ ಅಂದ್ರೆ ಅದೇ ಅದ್ರಿ.
ಅದೇ ನಾವು ಆ ಕಡೆ ಹುರಿತೀವಿ, ಕೊಂಡು ತರ ಸಿಗ್ತಾವು, ತರ್ತಾರೆ ಕೊಂಡು.
ಕೊಂಡ್ ಬಿ ಬರ್ಲತ್ತಿ ಇವತ್ತು ಬಾಜಾರ ತೊಗೊಂಡ್ರಲ್ಲ ಮಂದಿ.
ಹಾಂ, ಈ ಬಾಜಾರದಾಗ ತೊಗೊಂಡು.
ಇದು ಇಲ್ಲ, ಕಡೆದಾಗ ಜೋಳ ಹಾಕಿದ್ರೆ ಅಳ್ಳಿಂದ ಆತವು ಲಗೇಜ.
ಹುರಿತಿದ್ದೆ, ಹಳ ಹುರಿತಿದ್ದೆ. ಈಗ ಯಾರು ವರ್ಷ ಯಾರು ಹುರಿಯಲ್ರು.
ಆತ್ರದೇ ಅದು ಆಳು ಹುರಿದುದೇ ಕಾಳು ಉಳಿತೀವಿ, ಆ ಥರದೇ ಉಂಡೆ ಕಟ್ತಿರು. ಇದು ಕರ್ದಂಟು ಮಾಡ್ತಿತ್ತಿಲ್ಲ, ಆ ಥರದೇ ಇರ್ತಿತ್ತು.
ಹಾಂ ಹಾಂ, ಅದೇ ಕುಡ್ಗಾಳ ಕುಟ್ಕಿಸನ್ ಇದು
ಈಗೆಲ್ಲ
ಹಾಂ, ಅದ್ರದ್ದು
ಮಾಡ್ತಿರ್ತೀವಿ.
ಈಗ ನಾಲ್ಕೈದು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಬಿಟ್ಟಿದೆ ಎಲ್ಲಾರು.
ಹ್ಞೂ,
ಯಾರು
ಒಟ್ಟು ಆಳು ಹುರಿಯಲೇಗಿರಿ.
ಯಾರು ಬರೀಲ್ಲ.
ಅವಾಗ ಬುಟ್ಟಿಗಳು ಇಲ್ಲ, ಅವು ಬುಟ್ಟಿಯಲ್ಲಿ ಹುಡ್ಕ್ಯಾಡೋದು. ಅವು ಅರ್ಬಿ ಬೇಕು, ಯಾರು ಬೇಕು.
ಎಷ್ಟು ಹುರಿತೀರಿ ಎಲ್ಲ ಮನೆ ತುಂಬ ಎಲ್ಲ ಸಿಡ್ದೇ ಸಿಡಿತೀವಿ, ಸಿಡಿತಾವ.
ಹಾಂ, ಸಿಡಿತಾವ. ಅರ್ಬಿ ಎರಡು ಲಿಪ್ಪನ್ ಬೇಕು, ಅದಕ್ಕೊಂದು ಕಟ್ಟಬೇಕು, ಮ್ಯಾಗ ಒಂದು ಕಟ್ಟಬೇಕು, ಬುಟ್ಟಿ ಬೇಕು.
ಹಾಂ, ಕಟ್ಟಬೇಕು ಅದಕ್ಕೆ ಕೋ ಅದೆಲ್ಲ.
ಅದೆಲ್ಲ ಹುರಿಯಲ್ತೆ ಯಾರು ಒಬ್ರು ಹುರಿಯಲ್ರು.
ಹ್ಞೂ, ಸಾಸುಬಾಯಿकडून अक्काच्या गावाला आले. एवढी घाई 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 घाई, एक तर रेंज नाही आहे आणि ऑर्डरसाठी एवढे फोन यायला लागलेत. ऐक ग, आणि वारं भरपूर आहे. आता जेवणार आहे. गरमागरम पुरणपोळी, भजी, पापड सगळं पुतणीने केलं आहे. गेल्या वेळेस मी दाखवलं होतं ऊस किती छोटं होतं दोन महिन्यापूर्वी, आणि आत्ता मी तुम्हाला दाखवते ऊस किती मोठं झालं ते. अये देवा, थांब रे बाबा. ही शेती तुम्हाला आठवत असेल दोन महिन्यापूर्वी, बरोबर दोन महिने झाले मी येऊन. तर आत्ता असं हे गाव तुम्हाला ते वाडा ते दिसला होता. आता <coughs> ऊस तेव्हा गुडघ्यापर्यंत होतं, आता माझ्या उंचीला आलं आहे. अजून हे वाढणार, हे डिसेंबर नोव्हेंबरमध्ये जात आहे ऊस. <coughs> हे सध्या खाऊ शकत नाही, जरा खोकला झाला. आणि गेल्या वेळेस मला वाटतं हा बांधकाम दाखवला होता मी, केवढं झालं गुडघ्या, म्हणजे आठवलं मला. तिथून धूर येत होतं, हां, त्या घरातून, आणि हे बांधकाम चालू होतं.
हे खांब होते, मला वाटतं तो हॉल, तिकडं एक रूम, हे वरती जायला पायरी, हे एक रूम आणि ते किचन छान बांधलं आहे. मी मी ठरवा लागले हे काय आहे, पण क आता कोणतं किचन आहे कोणतं बेडरूम मला माहिती नाही, पण मी म्हणा लागले हे असं आहे म्हणून, पण छान झालं आहे बांधकाम.
बाळा सायकल कोणाचं आहे?
मी भाच्याकडे आले होते, तिथलं काही शूट केलं आहे, गंमत पाहायला.
कुण्या दादाचं आहे? त्याचं नाही, हे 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 सायकल कोणाचं आहे? ह्याचं आहे. मग तू काय करायला लागलास सांग, काय करायला लागलास?
काय
रिपारी रिपारी म्हणजे कसं? हां, रिपारी रिपारी कसं? दे आमचं सायकल आम्हाला दे. नोडावून खेळता ना.
माझा माझा
तुझं नाव काय?
अन्वी.
आणि वीत कितवीला आहेस तू? हे त्याच्या सायकलला त्याचं त्यालाच हात लावू देत नाही. ए घे रे घे, आपलं सायकल घे, हां घे, सोड आमचं सायकल.
तुमचं नाही.
आमचंच आहे ते, बाळ आमचं आहे तर सायकल आमचंच असणार ना. तू सायकल खेळत का ना सांगतो? हां हां, बस जा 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 सायकलवर बस, जा बस सायकलवर बस. रिपारी रिपारी करू नको, बस सायकलवर. रिपारी म्हणजे काय? तुला सायकल चालवता येत नाही. ये नाही तू हवा होय तू. तुझं नाव काय सांग रे पिल्लू? हे. <laughs>
जेवताना ते मी कुठलंही शूट केलेलं नाही, कारण गावाकडे मी यूट्यूबवर काम करते हे बऱ्याच जणांना माहिती आहे, पण घरच्यांना जे सासूबाईंना आणि माझ्या अक्कांना, मोठ्या नणंदबाईंना ते ते काही समजत नाही. त्यांच्याशी गप्पा मारत व्यवस्थितपैकी मी जेवले. हे माझा भाचा आहे आणि मामा आहेत समोर, त्यांच्यासोबत काही फोटो काढले होते, ते क्लिक केलेले मी इथं जॉईंट करते. आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. शेतामध्ये गेले होते, शेतात कसं पीक आहे का आहे त्याची डिटेल व्हिडिओ मी त्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा, माहिती सांगण्याचा प्रयत्न केले. आणि हे गाय वासरू हे खूप कमी बघायला भेटतं, हे पहा या फोटोवरून तुमच्या लक्षात येत असेल. तर अशा पद्धतीने माझी नागपंचमी झाली. पुढे कुठलंही शूट केलेलं नाही आहे. मी आले, माझ्या कामाला सुरुवात केली, त्यानंतर हा व्हिडिओ मी एडिट करायला चालू केला आणि मी जिथं होते तिथून मी आल्यानंतर माझ्या कामाला सुरुवात केली. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.